कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील कोतोली गावचा सुपुत्र आणि सध्या जम्मू काश्मीर पोलीस दलात डोडा, किश्तवाड व रामबन परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून कार्यरत असलेले IPS अधिकारी श्रीधर पाटील यांनी आपल्या नेतृत्वाखाली तीन खतरनाक आणि मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे. या कामगिरीमुळे महाराष्ट्राची, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्याची मान अभिमानाने उंचावली आहे. 5 दिवस सलग सुरू असलेले या संयुक्त सर्च ऑपरेशनमध्ये जम्मू काश्मीर पोलीस, भारतीय सैन्य व CRPF या दलांनी एकत्रितपणे सहभाग घेतला. घनदाट जंगल, डोंगराळ भाग, जोरदार थंडी, बर्फवृष्टी आणि सततचा जीवघेणा धोका अशा प्रतिकूल परिस्थितीतही ऑपरेशन यशस्वीपणे पार पाडलं गेलं. ही कामगिरी केवळ तीन अतिरेक्यांचा खात्मा नसून त्यांनी आखलेला मोठा दहशतवादी कटही हाणून पाडण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे अतिरेकी लवकरच भारतीय सैन्यावर मोठा हल्ला करण्याच्या तयारीत होते. यापूर्वीही त्यांनी अनेक जवानांना निशाणा बनवले. DIG Shridhar Patil यांचं नाव जम्मू काश्मीरमधील सर्वसामान्य जनतेमध्ये विश्वासाचं आणि सुरक्षिततेचं प्रतीक बनलं आहे. पाटील साब है ना तो फिक्र नहीं अशी भावना स्थानिक जनतेमध्ये त्यांच्या नेतृत्वावरून निर्माण झाली आहे. DIG Shridhar Patil म्हणाले, प्रतिकूल हवामान आणि कठीण भूभागातही आमचं ऑपरेशन चालूच राहील. शेवटचा अतिरेकी संपेपर्यंत आम्ही थांबणार नाही. हा लढा आम्ही जिंकणारच. श्रीधर पाटील यांच्या या शौर्यगाथेनं केवळ पोलीस दलातच नव्हे तर देशभरातून त्यांचं जोरदार कौतुक होत आहे. शाहूवाडी प्रतिनिधी, मराठी S news.